नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील वागदरी येथील. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी गावाला जोरदार पावसाचा तडाखा बसला असून शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. तसेच गावात पाणी शिरल्याने अनेकांच्या घरात पाणी शिरले. घरातील संसारोपयोगी वस्तूंचे अतोनात नुकसान झाले. अनेकांच्या घराची पडझड झाली. अनेक कुटुंब बेघर झाल्याची अवस्था अक्कलकोट तालुक्यातील वागदरी गावात दिसून येत आहे. सरपंच शिवानंद घोळसगाव आणि वीरभद्र मंगाणे यांनी या सर्व घटनेची पाहणी केली. अक्कलकोट तालुक्यात काल रात्री दहा वाजल्यापासून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे तालुक्यातील विविध भागात अतोनात नुकसान झाले असून पुन्हा एकदा अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अनेक शेतामध्ये पाणी थांबल्याने शेतकऱ्यांचे मात्र अतोनात नुकसान झाल्याचे चित्र कालच्या पावसाने पुन्हा एकदा दिसून आले आहे. हे दृश्य आहे अक्कलकोट तालुक्यातील वागदरी गावातील. वागदरी गावात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे गावात पाणी शिरले आणि अनेकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे घरातील संसारोपयोगी वस्तूंचे अतोनात नुकसान झाले. अक्षरशः ग्रामस्थांच्या डोळ्यातून अश्रू अनावर होताना दिसत होते. काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे वागदरी गावातील अनेक घरांची पडझड झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. काल रात्री दहा वाजल्यापासून वागदरी भागासह अक्कलकोट तालुक्यात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. अक्कलकोट तालुक्यात काल रात्री पडलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी थांबलं आणि अनेक गावामध्ये पाणी शिरल्याने, घरामध्येही पाणी शिरल्याने घरातील संसारोपयोगी वस्तूंचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र अक्कलकोट तालुक्यातून दिसून येत आहे. या वर्षीच्या पावसाने शेतकऱ्यांचे तर कंबरडे मोडलेच, पण गोरगरिबांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचेही संसार उघड्यावर आले. आता शासनाने जास्त अंत न पाहता लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून व शेतकऱ्यांमधून होत आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.